आपण वाचन करत आहोत यशवंत मनोहर लिखित रमाई या कादंबरीचे वाचन, भाग तिसरा. नव्या वळणावर. काका आणि मामा यांच्यासोबत रमा मुंबईला आली. सोबत गौरा होती, शंकर होता. रमाचे काका आणि मामा दोघंही भायखळ्याच्या मार्केटजवळील चाळीत राहत असत. काका लाकडाच्या वखारीत लाकडं फोडण्याचं काम करी, तर मामा एका सोसायटीत कामाला होता. भायखळ्याच्या या चाळीत रमा राहत होती. या पोरक्या पोरांना सर्वांनी माया दिली. चुलता चुलती, मामा मामी आणि त्यांची मुलं या सर्वांनाच रमाला आणि तिच्या भावंडांना परकं मानलं नाही. रमा वाढत होती. तिची अंतर्मुखातही वाढ झाली होती. ती सर्वांनाच गोड वाटे. सर्वांना तिच्याबद्दल विशेष आपुलकी वाटे. याला कारण तिचा स्वभाव. तिच्या स्वभावात अपार मार्दव होतं. भरलेल्या तळ्यासारखं तिचं मन मायेनं भरलेलं असे. रमा काका मामांच्या घरातील मायेत वाढत होती. ती आठ नऊ वर्षाची झाली. आईबाबांची आठवण तर नेहमीच येई, पण एखाद्या दिवशी तिचं मन खूपच सैरभैर होई. तिला वाटे आई मरायला नको होती. तिचं मन म्हणे, आई तू का गं आम्हाला सोडून गेलीस? माझ्या लग्नाला तर खूप दिवस होते, मग अशी घाई का केलीस? माझा संसार तू मांडून देणार होतीस, तुझ्या रामीचं लग्न तू लावून देणार होतीस, पण तू मला सोडून गेलीस. माझं काही चुकलं होतं का आई? रमाचं मन कधी कधी असा आक्रोश करीत असे, ओझं उतरून ठेवीत असे. बघता बघता एकोणीसशे आठ साल उगवलं. रमा नऊ वर्षाची झाली. त्या काळाच्या रिवाजाप्रमाणे तिचं लग्नाचं वय झालं होतं. वलंगकर काका आणि गोविंदपूरकर मामा यांच्या डोक्यात तिच्या लग्नाचे विचार घोळू लागले. चांगला पाहणी देखणीतला मुलगा मिळाला पाहिजे यासाठी ते प्रयत्न करू लागले होते. रमा सोज्वळ होती, अत्यंत शांत वृत्तीची होती. एखाद्या सुस्वभावी मुलाशी लग्न लावून द्यावं हा विचार त्यांच्या मनात येरझारा घालू लागला होता, पण मनासारखं जुळून येत नव्हतं. इकडे रामजी सुभेदारांचा मुलगा भीमराव नवव्या वर्गात शिकत होता. रामजी सुभेदार मुंबईतच लोअर परळच्या डबक चाळीत राहत होते. एकाच खोलीचं घर होतं. या एका खोलीतच सर्व व्यवहार चालत. इथेच सुभेदारांचा लाडका भीमराव अभ्यास करीत असे. तो बळकट शरीराचा आणि सुंदर मुलगा भराभर पास होत चालला होता. परळच्या या डबक चाळीतील सर्वांचे डोळे भीमरावाकडे लागले होते. या मुलाच्या लहानपणापासूनच सुभेदारांचा या मुलावर विशेषच लोभ होता. काय कुणास ठाऊक, पण मुलात काही वेगळं पाणी आहे असं त्यांना वाटे. चालताना तो जमिनीत पाय रोवून चालल्यासारखा वाटे. त्याची छाती बळकट होती. तो बलदंड बाहूचा देखणा मुलगा होता, पण यात विशेष काही नव्हतं. तो पाच वर्षाचा असताना त्याची आई मेली होती. त्यामुळे सुभेदारांची मोठी बहीण मीराबाई त्याच्यावर विशेष माया करीत असे.
त्याच त्याच्या रूपाचं, त्याच्या चालण्या बोलण्याचं तिला खूप कौतुक वाटे. आपला भाचा तिला वाघ वाटे. भावाजवळ ती मोठ्या कौतुकाने सांगे, साऱ्या मुलांमध्ये माझा भाचा राज्यच दिसतो. आणि ताई, त्याच्या डोळ्यात तेज तरी कसं पहा. दादा होऊ दे त्याच्या मनासारखं. तो अभ्यास तरी किती करतो, पाहावं तेव्हा वाचतो आहे. असं देहभान विसरून वाचत असणारा राहणारा मुलगा मी तर पाहिलाच नाही. खरं आहे, जगावेगळ्या अभ्यासाचा त्याचा छंद पाहिला की जीव असा गदगदून येतो. भीमरावाचं असं कौतुक घरात चालत असे. रामजीनेही त्याला पुस्तकं घेऊन देण्यासाठी काय कमी कष्ट घेतले. पैसे नसत तेव्हा दागिने गहाण ठेवले जात. दागिनेही नसायचे तेव्हा मुलीकडे जाऊन पैसे उधार आणले जात. रामजी सुभेदारांनी त्याची पुस्तकाची मागणी कधी नाकारली नाही. तो वाचनात असा देहभान विसरतो हे त्यांच्या लक्षात आलं. तेव्हापासून त्याला त्यांनी कोणतं काम सांगितलं नाही. मुलाला जागवायला रात्री अपरात्री ते जागे राहत. भीमराव हे प्रकरणच निराळं होतं. त्याचं वाचन वेड जगावेगळं होतं. या वयात तो दुनियेला हादरे देणाऱ्या लेखकांची पुस्तकं वाचत होता. धर्माविरुद्ध विचार मांडणाराचा कसा छळवाद झाला ते तो वाचत होता. दुःखितांची दुःखे नष्ट व्हावी यासाठी लिहिणाऱ्या लेखकाचं वाङ्मय तो वाचत होता. तो युरोपच्या इतिहासावरील पुस्तकं वाचत होता. समाज परिवर्तनावरील ग्रंथ तो वाचत होता. तो युद्धावरचे ग्रंथ वाचत होता. त्याच्या अंथरुणावर पुस्तकं पसरलेली असत. त्याचं अंथरूण झोपण्यासाठी नव्हतंच, ते होतं जागण्यासाठी. सुभेदारांना भीमरावाचं हे पुस्तक वेड जणू काही उज्ज्वल संकेत देत होतं. या ग्रंथप्रेमाचा अर्थ समजण्या इतके ते निश्चिंत सुविद्य होते. भीमरावांच्या वाचनात त्यांना नव्या युगाचा भास होई. वाचनानं पिळदार झालेल्या त्याच्या नजरेत त्यांना वेगळीच चमक दिसे. आपला गुलमोहर आपला गुलमोहर ठिणग्यांनी फुलतो आहे असं त्यांना वाटत राही. हा भीमराव आता अंगानंही भरत चालला होता. नववीचं वर्ष संपत आलं होतं. त्यावेळच्या रिवाजानुसार रामजीच्या डोक्यात भीमरावाच्या लग्नाचे विचार भिरभिरू लागले. आपल्या बहिणीस ते एक दिवस म्हणाले, भीमरावाचं लग्न उरकवून टाकावं असं आता वाटू लागलं आहे मला. एवढी काय घाई आहे दादा भीमाच्या लग्नाची? चांगला शिकतो आहे माझा भाचा. तसं नव्हे ताई, पण त्याचं वय झालं ना लग्नाचं. पण दादा, तुला त्याचा काय त्रास आहे? तो स्वतः म्हणतो काय लग्न करून द्या म्हणून? नाही, तो म्हणत नाही तसं. पण आपण त्याच्या म्हणण्याची वाट पाहायची काय? आपल्यालाही काही आपली काही जबाबदारी आहे का नाही? दादा, तू म्हणतो ते मला कळत नाही असं नाही, पण पुढलं वर्ष त्याचं मॅट्रिकचं वर्ष आहे, महत्त्वाचं वर्ष आहे. त्याच्या अभ्यासावर काहीही परिणाम होणार नाही. त्याचा स्वभाव तुलाही माहीत आहे आणि मलाही माहीत आहे.
अभ्यास सोडून तो बायकोपाशी बसणारा मुलगा तो नव्हे. खरं ना? हो, तेही खरंच. पण लग्न एका अटीवर करायचं. मुलगी चांगली मिळणं ही ती अट. कबूल? कबूल. मग लाग कामाला. आणि रामजी सुभेदार आपल्या लाडक्यासाठी मुली शोधायला लागले. भीमरावाला मुलगी कशी हवी? रामजी आंबेडकरांनी काही आडाखे मनाशी बांधले होते. मुलगी सुंदर पाहिजे, सुशील पाहिजे, सर्व कुटुंबाला सांभाळून घेणारी पाहिजे. भीमराव हा विद्यार्थी आहे, जगावेगळा विद्यार्थी आहे. तो शिकून सवरून खूप मोठा होणार याबद्दल रामजीच्या मनात संदेह नव्हता. तेव्हा भीमरावाच्या शिक्षणात आडकाठी होणार नाही अशी मुलगी पाहिजे. याच्या स्वभावाला तिच्या स्वभावानं साथ दिली पाहिजे. या वाढणाऱ्या झाडाला तिने पाणी घातलं पाहिजे, त्याला जपलं पाहिजे, असं रामजी आंबेडकरांच्या डोक्यानं खूप काही मनाशी ठरवून टाकलं होतं. त्यामुळे मुलगी पाहताना त्यांचा गोंधळ उडे. त्यांनी एक मुलगी पाहिली, ती पसंत पडली. दुसरी पाहिली तेव्हा पहिलीची दुसरीशी त्यांचं मन तुलना करू लागलं. पहिलीत काही गुण कमी दिसू लागली. पहिलीला नकार दिला, दुसरी पसंत पडली. पण परत त्यांनी तिसरी मुलगी पाहिली. आता दुसरीची तिसरीशी तुलना होऊ लागली. दुसरीतही तिसरीच्या तुलनेने काही उणीवा दिसू लागल्या. दरवेळी ते मीराबाईला येऊन सांगायचे, ताई, आज एक मुलगी पाहिली भीमरावासाठी, कशी आहे? सुंदर आहे. मग ठरवून टाक की. हो, ठरवून टाकतो. परत एका मित्राने दुसरी मुलगी दाखवली. त्यांचं मन दोलायमान झालं. ही छान वाटली. परत मीराबाईजवळ मागच्यासारखंच त्यांनी सांगितलं. एके दिवशी ते भायखळा मार्केटजवळच्या चाळीतील वलंकरांकडे गेले. कोणीतरी त्यांना सांगितलं की वलंकरांकडे लग्नाची मुलगी आहे, ती मुलगी छान आहे. रामजी सुभेदार तिथे जाऊन धडकले. आगत स्वागत झालं, फराळ झाला, चहा झाला, पान सुपारी झाली आणि रामजींनी विषय काढला. वलंकर हे रमाचे काका आणि गोविंदपूरकर हे मामा दोघेही बसले होते. रामजी सुभेदार हे आपल्या मुलाबद्दल सांगत होते. माझा मुलगा पुढच्या वर्षी मॅट्रिक पास होणार. मोठ्या गौरवानं रामजींनी मुलाबद्दल सांगितलं. केवढं मोठं स्थळ आपणहून चालून आलं होतं. एवढा शिकलेला मुलगा, आपल्यात इतका शिकलेला मुलगा तर वलंकर काकांनी आणि गोविंदपूरकर मामांनी पाहि पाहिला नव्हता. त्यांना काय बोलावं सुचेना, इतका आनंद त्यांना वाटत होता. पण रमा तर काही शिकली नव्हती. आपली रमा शिकलेली आहे हे गृहीत धरून रामजी सुभेदार आपल्या रमाला मागणी घालत असावे. रमा शिकलेली नाही हे कळताच ते रमाला नकार देतील आणि उठवून चालायला लागतील असं रमाच्या काकाला आणि मामालाही वाटत होतं. त्यामुळे मनापासून ते घाबरले होते. पण काही झालं तरी खरं काय ते सांगावं आणि रमाला त्यांनी पदरात घ्यावं अशी कळकळीची विनंती विनवणी सुभेदारांना करावी असं वलंकर काकांच्या मनात आलं आणि ते म्हणाले, आपला मुलगा एवढा शिकलेला, आमची रमा तर काहीही शिकली नाही हो. उद्या सांगितलं नाही असं होऊ नये. गोविंदपूरकर मामांनी पुष्टी जोडली. ते म्हणाले, आमची रमा पोरकी आहे सुभेदार साहेब.
लहानपणीच तिचे आई बाबा वारले. गांजलेला जीव आहे आमचा रमाचा. पण मुलगी मोठी समजूतदार आहे. रामजी सुभेदारांचा कल रमाकडे आणखी झुकला. त्यांच्यातला कनवाळू पिता रमाच्या पोरकेपणानं क्षणभर हलला. ते थोडे हळवे झाले. मितभाषी, मर्यादशील, सोज्वळ आणि मृदू स्वभावी रमाची निवड त्यांनी भीमरावासाठी केली. मनातल्या मनात त्यांनी तो निर्णय पक्का केला. रमा शिकली नसली तरी चालेल, पण रमानं भीमरावाला सांभाळावं, त्याला बळ द्यावं, त्याला तिनं थांबवू नये तर गती द्यावी, उर्मी मिटवू नये. तिनं त्याच्या मनातली प्रेरणा फुलवायला सुभेदारांचं मन धावू लागलं. रामजीच्या डोळ्यांपुढे रमा भीमाचा जोडा उभा राहिला. रामजीच्या डोळ्यापुढे रमा भीमाच्या संसाराचं कौतुक उलगडलं. सुभेदारांनी विचारलं, नाव काय आहे बेटी तुझं? रमा. रमानं उत्तर दिलं. आम्हाला रमा पसंत आहे, रामजी सुभेदार म्हणाले. रमाच्या हाती त्यांनी साखरेची पुडी दिली. रमानं सुभेदारांना वाकून नमस्कार केला. सुभेदारांनी पोरीला तोंड भरून आशीर्वाद दिला. मीरा आत्याजवळ रमाबद्दल कधी सांगतो असं रामजींना झालं होतं. ते तरंगतच घरी आले. दारातूनच आनंदतिरेकाने म्हणाले, ताई, एक विशेष आनंदाची गोष्ट सांगतो. मीरा आत्याला भावाची विशेष आनंदाची गोष्ट माहिती होती. सांगून सांगून दादा काय सांगणार, तर एखादी नवी मुलगी भीमरावासाठी कशी पाहिली आणि ती किती अनुरूप आहे भीमरावाला हेच सांगणार. मीराबाई म्हणाली, मला माहीत आहे दादा तुझी विशेष गोष्ट. आणि दोघंही खळखळून हसले. पण यावेळी मात्र रामजी सुभेदार विशेष खुशीत आहेत हेही तिच्या नजरेतून सुटलं नाही. तेव्हा तिनं टिंगलीचा सूर मागे घेतला आणि ती गंभीर झाली. तिनं विचारलं, दादा काय दादा, कशी आहे मुलगी? फारच चांगली मुलगी आहे ताई. कोणाची मुलगी ही? अगं भिक्खू वलंगकर होते वनंदगावला, ते मरण पावले. आईही नाही तिला. इथेच मुंबईत काका मामाकडे राहते. छान होईल भीमरावासाठी. काही विचारू नकोस, अगदी उत्तम होईल. इकडे सुभेदारांच्या कुटुंबात ही बातमी सुगंधाची लहर पसरावी तशी पसरली. वलंकरांचे आणि गोविंदपूरकरांचे घरही तिकडे हवेत झोके घेऊ लागले. आणि रमा, रमाचं काळीज सुपा एवढं झालं होतं. आपण ज्याची बायको होणार तो मुलगा इतका शिकला आहे या गोष्टीमुळे तिला आकाश ठेंगणं झालं होतं. ती तिच्या समाजातल्या सर्वात जास्त शिकलेल्या मुलाची बायको होणार होती. नऊ वर्षाचं हे व्याकुळ आयुष्य या क्षणी एका नव्या वळणावर येऊन उभं राहिलं होतं. भूतकाळातील यातनांचं ओझं या क्षणी तिच्या नकळत तिच्या मनावर उतरून गेलं होतं.
त्याचा नीट अर्थही तिला कळणं शक्य नव्हतं. पण आपल्या वाट्याला काहीतरी वेगळं येत आहे याबद्दल तिच्या मनानं खात्री झाली होती. काहीतरी अकल्पित घडत आहे असं तिला वाटत होतं. आपल्या वयाच्या मुलीच्या वाट्याला जे येतं त्याच्यापेक्षा काहीतरी अधिक दैदिप्यमान आपल्या वाट्याला येतं आहे असं तिचं मन तिला सांगत होतं. रमाच्या डोळ्यातील कारुण्याला चांदण्याची किनार लावली जात होती. तिचं कोवळं वय तिलाही त्याचा अर्थ कळला नव्हता असं गाणं गाऊ लागलं होतं. तिचं व्याकुळ मन किनाऱ्याची माहिती नसलेल्या अनोख्या लाटांवर आरूढ झालं होतं.